आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचा 15 जानेवारीला वाढदिवस. गेल्या 20 वर्षात राजकारणात सक्रिय असलेल्या धनंजय महाडिक यांच्या एकूणच राजकीय कारकिर्दीवर प्रकाश झोत टाकत असताना त्यांना किती वेळा नशिबानं साथ दिली, किती वेळा त्यांच्या राजकारणाला ब्रेक लागला, या संदर्भात आपण आज चर्चा करत असताना नशिबानं अनेकदा साथ दिली, कर्तृत्व त्यांचं एकदम झाकोळून निघालं. अशा वेळी त्यांच्या या राजकारणात ज्या अतिशय महत्त्वाच्या 7 घटना घडल्या त्याचा आढावा घेऊया या वाढदिवसाच्या निमित्तानं. कारण 20 वर्षाच्या राजकारणात 7 वेळा त्यांच्या राजकारणात एकूण ज्या काय घटना घडामोडी घडल्या त्यामुळं या पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्रात या व्यक्तीकडं लक्ष अधिक लागून गेलं. या व्यक्तीची, खासदार धनंजय महाडिक यांची चर्चा अधिक रंगली. म्हणजे अगदी दिल्लीत त्यांनी खासदार म्हणून केलेलं काम किंवा दिग्गजांच्या विरोधात उभं टाकून झालेला पराभव किंवा मोदी लाटेतही वादळात दिवा लावावा या पद्धतीनं त्यांनी जिंकलेली कोल्हापूर लोकसभेची निवडणूक, या असं अनेक ज्या 7 घटना आहेत, ज्या राजकीय घटना आहेत, त्याच्यामुळं एकूणच नशीब त्यांचं कसं पालटलं हे आपण या घटनेतून पाहूया. खरं तर वयाच्या 30पर्यंत आपण भलं, आपला व्यवसाय भला, आपला शेती भलं, आपला उद्योग भलं असं म्हणत राजकारणापासून 4 हात लांब राहिलेल्या धनंजय महाडिक यांना अचानक 2004 साली कोल्हापूर लोकसभेची शिवसेना आणि भाजपची उमेदवारी मिळाली.
समोर होते तगडे उमेदवार सदाशिवराव मंडलिक, तेव्हा खासदार होते. अतिशय तगड्या म्हणजे लोकनेता म्हणल्या झालेल्या, कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड ताकद असलेल्या, शरद पवारांची ताकद सोबत असलेल्या सदाशिवराव मंडलिक यांच्या विरोधात युवा म्हणून आणि राजकारणातही फारसं नसलेल्या युवा नेता म्हणून ओळख असलेल्या धनंजय महाडिक यांनी मैदानात उडी मारली आणि पहिल्याच निवडणुकीत मंडलिकांना घाम फोडला. केवळ 14,000 मतांनी पराभव झाला. कौन है ये मुन्ना या शरद पवारांच्या वाक्यानं त्यांचा पराभव झाला. पण हा पराभव झाला असला तरी एक नेतृत्व कोल्हापूर जिल्ह्यात त्यावेळी पुढं आलं. नंतर 2009 साली लोकसभेचं राष्ट्रवादीचं तिकीट त्यांना मिळणार हे जवळजवळ निश्चित झालं होतं. पण अचानक अनेक इच्छुक वाढले आणि या इच्छुकांच्या मध्ये याला द्यायचं की त्याला द्यायचं यामध्ये 5 आमदारांनी पत्र दिलं, महाडिक यांच्याऐवजी कोणालाही तिकीट द्या, आम्ही निवडून आणतो. त्यानुसार छत्रपती संभाजीराजांना तिकीट मिळालं. पण पुन्हा मंडलिक अपक्ष म्हणून मैदानात उतरले आणि मंडलिकांनी बाजी मारली आणि हातात अगदी तोंडाजवळ आलेला खासदारकीचा घास महाडिक यांच्यापासून पुन्हा दूर गेला. ही झाली दुसरी त्यांच्या आयुष्यातली किंवा राजकारणातली महत्त्वाची घटना. तिसरी घटना 2009चीच आहे. दक्षिणमधनं ते विधानसभेला उभे राहिले, थेट आपले तत्कालीन मित्र सतेज पाटील यांच्या विरोधात. संपूर्ण महाराष्ट्रात या लढतीकडे लक्ष लागलेलं होतं, दक्षिण नेमकं कोणाचं, आणि त्यामध्ये सतेज पाटील यांचा विजय झाला आणि धनंजय महाडिक यांना आमदार होता आलं नाही. पण 2 वेळा जे एकदा पराभव झाला, एकदा तिकीट मिळालं नाही, म्हणून न थांबता राजकारणात ते सक्रिय राहिले, काम करत राहिले. त्याचं बक्षीस त्यांना 2014ला मिळालं. 2014ला संपूर्ण देशात मोदींची लाट होती. या लाटेत धनंजय महाडिक यांनी वादळात दिवा लावला. संपूर्ण महाराष्ट्रात केवळ काँग्रेस राष्ट्रवादीचे 6 खासदार निवडून आले होते आणि त्यामध्ये धनंजय महाडिक यांचा समावेश होता. म्हणजे अतिशय बिकट परिस्थितीत महाडिक यांनी विजयापर्यंत मजल मारली आणि त्यानंतर 5 वर्षे मात्र त्यांनी संसदेत आवाज ज्या पद्धतीने उठवला, अतिशय चांगलं काम त्यांनी करून दाखवलं.
त्यामुळं 2019ला त्यांचं तिकीट मिळणार हे फायनल झालं. पण त्या 5 वर्षात त्यांची भाजपबरोबरची जवळीकता वाढली आणि तिथंच त्यांच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाली. संसदरत्न पुरस्कार त्यांना अनेकदा मिळाला, त्यांच्या कामाची चेच झालं, सत्कार झाला, कोल्हापूरचं नाव दिल्लीपर्यंत झळकलं. पण 2019ला लोकसभेचं राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं, पण सोबत असलेले फक्त व्यासपीठावर होते, काही जण थेटपणे उघड होते. आमचं ठरलेचा नारा आला आणि वातावरण सगळं बदलून गेलं आणि 2019ला पुन्हा एकदा धनंजय महाडिक यांना पाचवा धक्का बसला किंवा त्यांच्या राजकारणातलं पाचवा हे वेगळी कलाटणी देणारं ही घटना घडली आणि त्यांचा मोठा पराभव झाला. पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासून ते कामाला लागले, पण याच काळात पराभवांची मालिकाच महाडिक कुटुंबावर सुरू झाली. गोकुळ असू दे, विधान परिषद असू दे, त्यातपूर्वी महापालिका, जिल्हा परिषद, जिल्हा बँक, मार्केट कमिटी अशा सगळ्या ठिकाणची सत्तास्थानं महाडिक गटातून दुसरीकडे गेली. त्यामुळं महाडिक गट एकाकी पडला. म्हणजे एक एक काळ महाडिक गटाच्या ताब्यात कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्या सहकारी जे बहुसंख्य स्थानिक स्वराज्य संस्था होत्या, म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद, मार्केट कमिटी, जिल्हा बँक हे सगळं महाडिक गटाच्या ताब्यात होतं. अनेक आमदार त्यांच्या गटात होते, गोकुळ त्यांच्या ताब्यात होतं. पण 2014 नंतर साधारणतः 19-20 पर्यंत अनेक ह्या ज्या संस्था आहेत त्यांच्या ताब्यातनं गेल्या. फक्त राजाराम कारखाना आणि सोलापूरचा भीमा कारखाना त्यांच्या ताब्यात होता, बाकी सगळ्या सत्तास्थानं ताब्यातनं गेली. अशा वेळी एकूणच महाडिक गट बॅकफूटवर गेलेला असताना धनंजय महाडिक यांच्या आणखीन एक कलाटणी देणारी म्हणजे सातवी घटना जी अतिशय मोठी कलाटणी देणारी घटना घडली, ती म्हणजे भाजपच्या वतीनं त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. खरं तर आमदारांची संख्या अतिशय कमी होती, तरीही देवेंद्र फडणवीस यांनी खेळी केली, त्यांचा मुत्सुदीपणा वापरला आणि धनंजय महाडिक हे खासदार झाले. म्हणजे सगळं गेलं होतं आणि पुन्हा नव्यानं सगळं आलं, सत्ता आली, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आली, धनंजय महाडिक खासदार झाले. अनेक गोष्टी जुळून आल्या, अनेकांचा प्रवेश झाला आणि पुन्हा एकदा महाडिक गट या सत्तास्थानी पोचला. आता पुन्हा विधानसभेत अमल महाडिक निवडून आले. म्हणजे 20 वर्षात महाडिक गट एकदम टॉप शिखरावर होता, तो मध्ये आला.
रसातळाला गेल्यासारखी अवस्था झाली, म्हणजे सगळी सत्तास्थाने गेली आणि आता पुन्हा एकदा हा गट एकदम स्ट्रॉंग झालेला आहे. धनंजय महाडिक यांच्या एकूण 20 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत अपयश अनेकदा आलं, यश अनेकदा आलं, राजकीय वळण अनेक लागले, राजकीय ब्रेक लागला, पण ह्या सगळ्या ह्याच्यात त्यांनी अतिशय चांगलं काम करत आपलं अस्तित्व कायम ठेवलं. कोल्हापूरचं विमानतळ असू दे किंवा रेल्वे स्थानक असू दे, त्याचं जे कायापालट त्यांनी केलेलं आहे ते पाहण्यासारखं आहे. युवकांची फौज आहे, महिला भगीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून महिलांचं एकूण काम आहे. कोरोना असू दे किंवा महापूर असू दे किंवा कोणती आपत्ती असू दे, यामध्ये त्यांनी केलेलं काम हे अतिशय चांगलं आहे. म्हणजे यश आणि अपयश याकडं फारसं न बघता आपलं काम करणारा नेता म्हणून त्यांची कोल्हापूर जिल्ह्यात ओळख आहे. पश्चिम महाराष्ट्राचा नेता म्हणून त्यांची हळूहळू ओळख तयार होत आहे. भाजपने ती जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचा 15 जानेवारी रोजी वाढदिवस होत आहे. त्यांच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा. पण ह्या शुभेच्छा देत असताना त्यांचा राजकारणात ज्या 20 वर्षात ज्या अतिशय महत्वाच्या 7 घटना घडल्या त्याचा आपण आढावा घेतलेला आहे. अजूनही अनेक नेते कोल्हापुरात आहेत, पश्चिम महाराष्ट्रात आहेत, त्यांच्याही राजकारणाचा आढावा आपण आधेमध्ये घेत राहू. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.